नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S N study Maharashtra या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या कमेंट होते की सर, पोलिसांचा पगार किती असतो आणि त्यांना कितीपर्यंत वाढू शकतो, ट्रेनिंगमध्ये त्यांना पगार असतो का, ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. असे बरेच विद्यार्थी आहे की त्यांना माहीत नाही की बरेच विद्यार्थी आहेत की पोलीस भरतीची तयारी करत आहेत, पण त्यांना माहीत नाही की पोलिसांना पगार किती असतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून आप तुम्हाला समजेल की पोलिसांना पगार किती असतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रशासकीय दरम्यान म्हणजे शिक ज्यावेळेस तुमची जॉईनिंग होती, जॉईनिंग झाल्यानंतर तुमचं ट्रेनिंग चालू असतं, त्याच्यामध्ये मुंबई पोलीस कॉन्स्टेबल मासिक पगार. तर बघा, आपण बघणार आहे C P Mumbai, C P मुंबईचा बघणार आहे पगार किती असतो, कारण सी पी मुंबईला सर्व जिल्ह्यांपेक्षा थोडा वेगळा असतो. याच्यामध्ये काय काय येतं बघा, ग्रामीण येतं, ग्रामीण पोलीस येतं, शहरी पोलीस येतं, असे वेगवेगळे पोलीस आहेत, पोलीस शिपाई. तर त्याच्यानुसार वेगवेगळी पेमेंट असते सर्वांना. त्याच्यामुळे आपण आज बघणार आहे मुंबई मुंबई पोलीसला किती पगार असतो, म्हणजेच की सी पी मुंबई. तर बघा, त्यांना पगार असतो ज्यावेळेस त्यांचं ट्रेनिंग असतं, म्हणजेच ते ज्यावेळेस त्यांनी जॉईनिंग होते ट्रेनिंगसाठी त्यावेळेस त्यांना पगार असतो एकोणतीस हजार ते चौतीस हजारपर्यंत असू शकतो. म्हणजे याच्यामध्ये एकोणतीस ते चौतीसच्या आसपास असू शकतो. मग याच्यामध्ये बघा, ज्याच्या वेतन श्रेणीत पाच हजार दोनशे ते वीस वीस दोनशे आणि ग्रेड पे दोन हजार वीस रुपये असू शकतो. तर बघा, इथे अधिक तपशील माहिती दिली आहे. तर बघा, वेतन वेतन श्रेणी महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल वेतन श्रेणी पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे आहे. ग्रेड पे ग्रेड पे दोन हजार वीस आहे. मासिक पगार महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल अंदाजे मासिक पगार सुमारे एकोणतीस हजार ते चौतीस हजार असतो. फायदे आणि भत्ते, म्हणजे याच्यामध्ये फायदे आणि भत्ते. तर बघा, पगार व्यतिरिक्त महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबलना राज्याकडून विविध भत्ते व सुविधा देखील मिळतात. म्हणजे बघा, तुम्हाला भत्ता पण असतो आणि तुम्हाला वेगवेगळ्या फॅसिलिटी पण असतात त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे बघा, तुम्हा तुम्ही ज्यावेळेस जॉईन व्हाल त्यावेळेस तुम्हाला समजेल की नेमकं काय काय असतं. तर बघा, आपण एक बेसिक धरून चाललो तर एकोणतीस हजार तुम्ही धरून चालू शकता, कारण बरेच विद्यार्थी म्हणत होते की जॉईनिंगच्या वेळेस अठरा ते एकोणीस हजार पगार असते, ते चुकीचं आहे. अठ्ठावीस प्लस पगार असते, जिथंपर्यंत मला माहिती आहे तिथंपर्यंत अठ्ठावीस प्लस ही पगार असते, कोणत्याही जिल्ह्यामध्ये जॉईन होऊ द्या. तर बघा, अशा प्रकारे पेमेंट असते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला भत्ते असतात, बऱ्याच फॅसिलिटी असतात तुम्हाला पोलीस भर ज्यावेळेस तुम्ही पोलीस होता त्यावेळेस. त्याच्यामुळे बघा, महाराष्ट्र पोलीससाठी एवढा तुम्हाला पगार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट्स असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, मी त्याच्यावरही व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन आणि तुमच्या कमेंटचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या S N study Maharashtra या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन अपडेटसाठी गव्हर्नमेंटच्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.